नमस्कार, आजच्या व्हिडिओत आपण वडापाव तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला हरभरा डाळीचे दीड ग्लास पीठ, त्यालाच आपण बेसन म्हणतो, दोन चमचे तांदळाचे पीठ, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, जिरे, ओवा थोडंसं वाटून घालायचे. ते सर्व एकत्रित करून घ्यायचे. त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून ते चांगलं मिश्रण तयार करून घ्यायचा. मिश्रण तयार झालेलं आहे. छान असं पीठ तयार झालेलं आहे कालवून. आता येथे सात माणसासाठी एक किलो बटाटे घेतलेले आहे. आपण बटाटे स्वच्छ धुवून घेऊत. नंतर ते कुकरला तीन शिट्ट्या देऊन घेऊत. याला तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. हे मिरच्या तळण्यासाठी घेतलेले आहे. वडापावसाठी जिरे, पाच सात लसणाच्या पाकळ्या, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, देठं काढलेली मिरच्या, कोथिंबीर, नंतर लसणाच्या पाकळ्या, अद्रक, कढीपत्ता, नंतर जिरे सर्व एकत्रित मिक्सरला फिरवून घेत आहे. मिक्सरला फिरवून झालेलं आहे. त्यानंतर शिजलेले बटाटे ताटात थंड करून घेऊत. नंतर त्यावर साल काढून घेऊ.
हे खूप गरम आहेत. इथे बटाटे सोलून झालेले आहे. ते थोडंसं गरम आहे म्हणून चाकून थोडं थोडं अर्धे अर्धे भाग करून घ्यायचे. नंतर हाताने ते थोडं बारीक करायचे, जास्त बारीक पण करायचं नाही, फोडीमध्ये ठेवायच्या, पूर्णपणे बारीक करायचा नाही. एका पातेल्यात दोन चमचे तेल घ्यायचा आणि त्यात थोडेसे मोहरी टाकून नंतर मिक्सरला फिरवलेला मिश्रण यात घालून परतून घ्यायचा थोडा. कसा छान असा वास येतो. थोडा वेळ असंच परतून घ्यायचा. नंतर त्यात हळद, मीठ, नंतर आणि एकदा परतायचा. नंतर त्यात उकडलेले बटाटे एकत्रित करून घेऊ. छानसे असं फिरवून घेऊयात.
हळू मोडतं हळू एकच फोन ठेवायचं काय.
नंतर त्यावर कोथिंबीर टाकून परत एकदा फिरवून घ्यायचा. नंतर त्याचे गोळे करायचे.
तर नंतर पुन्हा बोलूया.
त्याला हातात ठेवून थोडेसे चपटे करून घ्यायचे. एकानंतर एक असं वडे तयार करून घ्यायचा. वड्याला आकार देऊन तयार आहेत.
एक कढई घेऊन त्यात थोडं तेल टाकून वडापावबरोबर खाण्यासाठी थोडेसे मिरच्या तळूत. मिरच्या तळून तयार आहेत. त्यावर थोडेसे मीठ टाकूयात. हे आपण वडापावबरोबर खातो. येथे बेसनच्या मिश्रणात एक एक वडे टाकून कढईत तळून घेऊत. ते छोटे छोटे बाजूला आलेले बुंदीसारखे ते चटणीसाठी वापरून घेऊयात. असेच सगळे वडे तळून घेऊयात. गॅस मध्यम स्पीडवर ठेवायचा.
मी लांबून थांबतो.
असा वडा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा.
लालसर झाल्यावर ते पूर्णपणे तळून
हे वडे तयार झालेले आहेत तळून. त्याच मिश्रणाचा थोडा बुंदीसारखा थोडा चटणीसाठी काढून घ्यायचा आपल्याला.
तिथं ठेवू.
ते लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. चटणीसाठी बुंदी तयार झालेला आहे. यात थोडंसं लाल तिखट आणि लसणाच्या पाकळ्या घालून मिक्सरला फिरून घ्यायचं. चटणी तयार होते. आता येथे चटणी तयार आहे. येथे आपला वडापाव तयार आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा.